नाशिक शहर अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडले आहे. चरस, गांजा, अफीम हे तर नाशिकला कर्मा जन्माला लाभले आहे. अगदी कुंभमेळ्यातही हा अंमली पदार्थांचा मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये अवैध विक्री केली जाते. आता तर मॅफेड्रॉन म्हणजेच एम डी नावाच्या अंमली पदार्थाने नाशिकमध्ये जोर धरला असून या पदार्थाचे सेवन अठरा वर्षखालील मुले करीत असल्याचे समोर आले आहे. ही नशा केल्यानंतर त्या मुलाला काही समजत नाही. त्याला एखाद्याने सांगितले किंवा त्याच्या डोक्यात एखादी असलेली कृती तो करतो, मग तो समोरच्यावरती प्राणघातक हल्लाही करू शकतो किंवा एखाद्याला जीवाने ठार मारू शकतो. अशा अंमली पदार्थांचा डोक्यावर परिणाम होतो. सध्या नाशिकमध्ये अवैध धंद्यांनी जोर धरला असून याकडे पोलीस प्रशासन मात्र कानाडोळा करत आहे. मात्र पोलिसांनी आता कोयता गँग धारेवर धरले असून कोयता बाळगत असलेले अनेक गुंड आता पोलिसांनी लक्ष्य केले आहे. युनिट दोनच्या गुन्हे शोध पथकाने अवैधरित्या धारदार कोयता व चॉपर तलवार जवळ बाळगणारे तीन आरोपी या दोन विधी संघर्षित ताब्यात घेतले असून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार हेतू आणि लॉन्स उंटवाडी नाशिक येथे एक इसम व त्याचे सोबत असलेले विधी संघर्षित बालक असे हेतू आणि लॉन्स उंटवाडी नाशिक येथे त्यांच्या हातात कोयता चॉपर तलवार घेऊन फिरत आहे अशी बातमी मिळाली. या बातमीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक तोडकर यांना माहिती देऊन पोलीस निरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, मनोहर शिंदे यांनी पथक तयार करून उंटवाडी नाशिक येथे सापळा रचला. यात एक इसम व दोन विधी संघर्षित बालक हातात कोयता व चॉपर तलवार घेऊन मिळून आले. या संशयित गुन्हेगारांची माहिती घेतली असता रोहित माताजी लगरे वय वर्ष बावन्न, राहणार उंटवाडी, खेतवाडी, झोपडपट्टी नाशिक असे सांगितले. तर दोन विधी संघर्षित बालके यांना विचारपूस केली असता सदरचे हत्यारे कुठून आणले याबाबत विचारणा केली असता त्यांनी तळेगाव अंजनेरी येथे राहणारे विधी संघर्षित बालक यांच्याकडून आणले अशी माहिती त्यांच्याकडून मिळाली. संशयित आरोपींकडून चार हजार पाचशे रुपये किमतीचे चॉपर, तलवार, कोयता असे पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला असून संशयित अर्पण विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस तसेच एकशे पस्तीस प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. घटनेचा पुढील तपास अंबड पोलीस करीत आहेत. BBS NEWS साठी सतीश रुपवते, नाशिक.